तुमच्याकडनं, पण ती काढायची नाही. शक्यतो प्रयत्न करा की दोन घाव झालेच पाहिजे.
दोघं दिसायला पाहिजे रे, असं.
आला माप घेतलं तुम्ही?
चला, महिलांनी डोळे बंद करा बरं.
ओम काली काली वज्रेश्वरी लोहदंडायै नमः. ओम फट्. वा.
याला असंच गुंडाळ ऐक ना.
वियोग सवन खडावा देवा.
उतरव उतरव.
हम्म, वाईट कलर ना. काय तू घे, तुझ्याकडे दिला ना हा मोबाईल ने कुठे ठेवला तू?
तूच घेऊन आला होता.
तू माझ्याकडे घेतला.
नंतर येणं एक फूल घ्या, गंधाक्षत मध्ये बुडून तिथे ठेवा. कुष्मांड बलये नमः. गंधादिवी संपूज्य ठेवा त्या ठिकाणी. खडग कुठे आहे तुमच्या जवळ? बघा, तलवार आहे तिथे, ती काढा ती तलवार. त्या तलवारचं पूजन करा. ओम तिथे अशी समोर ठेवा, तिला हळदी कुंकू वाहा, गुलाल वाहा, फूल वाहा, पूजन करा. त्या बाजूला आहे का तिकडे ठेवायला जागा? अशी ठेवली त्या दगडावर तरी चालेल.
हा तरी ठेव, हा तिथे ठेवूया, इथे जागा आहे तिथे. हा, ठेव अशी.
ओम खड्गं चक्रगदेषु चापपरिघां शूलं भुशुण्डिं शिरा शङ्खं सङ्गगतिं करैस्त्रिनयनां सर्वाङ्गभूषावृता.
पाददशका सेवे महाकालिका यामास्तु हरो कमलजो हन्तुं मधुं कैटभम्.
क्षेत्रपाल बलये नमः. कुष्मांड बलये नमः. प्रार्थनापूर्वकं नमस्कारान् नमस्करोमि. आता तुम्ही उठून घ्या तिथून. बरोबर दादा, वीरासनामध्ये बसायचंय. हनुमंत कसे बसतात? पाय वर. हा. बरोबर. महिलांनी डोळे बंद करून घ्यायचं, तेव्हा त्याचं छेदन होईल त्यावेळेला.
नाही, मी डोळे बंद करून घेते ना.
एकदा अशी व्यवस्थित धरा दादा दोघं
करून द्या आणि डोळे बंद करून द्या.
आलं लक्षात?
डोळे बंद
त्याला मागे करा बरं.
माप घेऊन बघा.
तुम्ही मागे सरका सगळ्यांनी.
व्यवस्थित चांगलं तो खा- खालचा दगड फुटला तरी चालणार.
ताट थोडं मागे ओढा.
हे नाही ना, धार नाही.
धार नाही तरी जाईल ना ते.
ताट ताई सारखं वाटे.
हा, ऐका, केव्हा करायचं? जेव्हा आम्ही म्हणू ओम फट, ह्या कानी तुमचा आला की त्यावेळेला जोरात मारायचं. आता जर ते अर्ध्यामध्येच राहिली तलवार तर ती काढायची नाही. आलं लक्षात? गुरुजी लगेच पुढची कृती करून घेतील तुमच्याकडनं, पण ती काढायची नाही. शक्यतो प्रयत्न करा की दोन घाव झालेच पाहिजे त्याचे. आलं? माप घेतलं तुम्ही?
चला, महिलांनी डोळे बंद करा बरं.
ओम काली काली वज्रेश्वरी लोहदंडायै नमः. ओम फट. वा.
एकाच
आता अजून करायचं. शिरम देव्या समीपे निधाय. त्याच्या वरचं आहे, वरचं आहे ते गुरुजी. हे इकडचं आहे. डोळे इकडे घेऊन घ्या. कुष्मांड वाले इकडे घ्या. आता याचे चार करायचे आहेत तुम्हाला. हा, एक असं परत फिरवलं जाईल, परत एक असं. मारा. हा, जाऊ द्या ते खाली पूर्ण. बरोबर. ते ठेवून द्या ना.
तिकडे बघा ना तिला.
याचे दोन करा.
त्यामागचा एक उद्देश असा आहे की स्त्रिया ज्या असतात त्या हळव्या मनाच्या असतात.
मारताना.
हळूहळू. बस. ते रक्तवर्ण करून द्या ते. याचाही रक्तवर्ण करून दे, इकडे देवी जवळ देऊन द्या. ठेवून द्या दादा ते ख- तलवार आता खाली.
एक मिनिट पकड ना कुशल, असा हा, फोटो काढ.
पुसून घ्या.
हा, मला कवर पेजला टाकताय ना त्याचा फोटो.
देऊन टाका इकडे.
याने तलवार का पकडली?
तुझे विशेष काळजी आहे.
इकडे देऊन टाका.
पाणी टाका.
वास्तुपुरुष हे करताय ना?
नाही, मी कुठं नाही.
तुम्ही कपालेश्वरला येता?
बस.
शंभर टक्के.
आम्ही पण काय मी काय वाचतो तिथे. एक मुखी दत्ताला आणि कपालेश्वर.
काय आणलं?
हे पाच रत्न. परिवाजपतिः कविरग्निर्हव्यान्यक्रमीत ददरत्नानि दाशुके. ठेवा समोर तुमच्या त्याला. हळदी कुंकू वाहा तिथे. नाही नाही, खाली बरोबर. हा. हळदी कुंकू वाहा तिथे. परिवाजपतिः कविरग्निर्हव्यान्यक्रमीत दधद्रत्नानि दाशुखे. बरोबर. फूल घ्या, फूल वाहा, गुलाल वाहा, पूजन करा. नमस्ते वास्तुपुरुषा भूषय्या भिरत. पाकळ्या टाकल्या तरी चालणार नाही. नमस्ते वास्तुपुरुषा भूषय्या भिरत प्रभो मद्गुरे धनधान्यादि समृद्धिं कुरु सर्वदा. प्रार्थनापूर्वकं नमस्करो. मला असं व्यवस्थित ठेवायचं.
हा, इकडे आता बरोबर ठेवा. हा, असंच्या असं ठेवा. बरोबर ठेवा तिथे असं समोर. बरोबर. आता तिथे परत हळदी कुंकू वाहा. तुम्ही दादा गुलाल वाहा, अक्षता वाहा, पूजन करा. ओम नमस्ते वास्तुपुरुष भूषय्याभिरत प्रभो मद्गृहे धनधान्यादि समृद्धिं कुरु सर्वदा. ओंजळीमध्ये फुलांच्या पाकळ्या करून घ्या. म्हणायचंय नमस्ते वास्तु पुरुष भूषय्या भिरत प्रभो मद्गृहे धनधान्यादि समृद्धिं कुरु सर्वदा. आता याच्यासोबत आपण कशाचं पूजन केलं होतं? ध्रुवाचं देखील पूजन केलेलं होतं, बरोबर? ध्रुवाची चांदणी आपल्याला दिसते, बरोबर ना? आता तिचं पद कसं आहे? अढळ. त्या ठिकाणून त्यांना कोणी उठवू शकतं का? तर नाही. यावत चंद्र दिवाकर, जोपर्यंत तुम्ही हे काढणार नाही तोपर्यंत वास्तुपुरुष याच ठिकाणी अढळ पद्धतीने राहणार आहे. भगवंताचं आपण पूजन करणार आहोत. या हातामध्ये फुलं अक्षता घेतल्या का? अक्षताही घ्या आणि व्यवस्थित असं देवावरती वाहा. बरोबर. माती घ्या, तिथे सरकून घ्या व्यवस्थित.
वरतून टाकू का?
हा, टाकू. नंतर खालून घेऊन घेऊन करून जाल पाय.
सर कोणती?
बरोबर. इकडे तिकडे स्पर्श करा. तुम्ही इकडे येऊन गेले तरी चालेल.
हा, अशी या सर्वे.
ओम
आत्या.
पुनस्त्वादिया रुद्रापसवासमिन्द्रा
हाताला हात लावा.
सगळं टाकायचं. वसोधारां कुर्यात. हातामध्ये पकडा.
ते बाजूला ठेवा.
सत्तावर
नाही नाही. सरळ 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 सरळ.
सप्तनाम
ठेवा सगळीकडे. त्याच्यावर नारळ वगैरे.
शुक्रज्योतिश्च शुक्रज्योतिश्च सत्यज्योतिश्च ज्योतिर्मांश्च शुक्रश्चरितपाश्चात्रिगुहा.
शुकरश्च श्रद्धा मेधां बलच प्रज्ञा श्रद्धा बुद्धी श्रियं बल तेजम आयुष्यम आरोग्यं देहि मे हव्यवाहनं. दक्षिणस्कंदे वामस्कंदे हृदि च. ही रक्षा जी मधल्या लांब बोटाने कपाळी कंठाला लावा. स्त्रियांनी बांगड्या, मंगळसूत्र
तुझी आरती स्वाहा.
कपाळ कंठ या ठिकाणी लावा. काढून देतो, देऊन द्या तिकडे. संश्रवप्राशनम. बसा खाली.
पवित्राभ्यामाचनौ
अगणौ प्रतिपत्तिः पवित्रं निजकास्य प्रणितोदकेन संकल्पः.
नाही होतोय ना बाळा, थांब ना. ही माझी मावशी आहे, ती प्रसाद भाजते. कारण आज सत्यनारायणची पूजा आहे तर तो आणि
आहे आहे चालू आहे इकडे.
रडू नकोस.
हवन चालू आहे, डोळ्यातून पाणी टप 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 गळत आहे.
पुरुषाय सूर्याय सत्याय पुरुषाय ओम अंतरिक्ष.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती कुलस्वामिनी पिंगळा माते की.
मंगलमय मूर्ती नारद मुनी पृथ्वीवर विचरण करीत असताना तेथे अनंत जन्म घेऊन सर्वजण खूप दुःख भोगताय असं त्यांच्या दृष्टीस पडलंय. भगवंताकडे लगेच धाव घेतलेली आहे आणि वैकुंठामध्ये पोहोचलेत. भगवंताची स्तुती करू लागलेले आहेत, नाना विविध प्रकाराचे स्तोत्र गाऊ लागलेले आहेत, म्हणू लागलेले आहेत व भगवंताला प्रसन्न करून घेतलंय. भगवंतांनी विचारणा केली आहे की नारदा, या ठिकाणी येण्याचा समानाय स्वाहा नमणे नमः. नैवेद्यं निवेदयामि. प्रार्थनापूर्वकं नमस्करोमि. हस्तं प्रक्षालनं समर्पयामि.
इकडे बघा ना दोघांनी.
करोतु वर्धनार्थे विडापुगी फलताम्बूलं हिरण्येति करभदक्षिणामर्पयामि. निरूपणे तू आता आम्हा आज्ञा असावी, हो देवा आज्ञा असावी. चुकले आमचे काही, चुकले आमचे काही, त्याची क्षमा असावी. झाले भजन आम्ही नमितो तव चरणा, हो देवा नमितो तव.